आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
शिराळ्यात भरवस्तीत उदमांजराचे दर्शन, वन विभाग व रेस्क्यू टीमकडून सुरक्षित सुटका. शिराळा येथील नागरिक अंकुश कदम यांच्या राहत्या घरी गुरुवारी रात्री 8:30च्या सुमारास एका पूर्ण वाढ झालेल्या नर जातीच्या उद मांजराने शिरकाव केल्याने परिसरात काही काळ घबराटीचे वातावरण पसरलं होतं. मात्र वन विभाग आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सच्या पथकाने तातडीने धाव घेत अवघ्या अर्धा तासात या प्राण्याला सुरक्षितरित्या जेरबंद केलं. अंकुश कदम यांच्या घरात रात्रीच्या वेळी अचानक एक वन्य प्राणी शिरल्याचे निदर्शनास आले. याबाबतची माहिती तात्काळ वन विभाग आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सला दूरध्वनीद्वारे देण्यात आली. माहिती मिळताच वन विभागाचे पथक आणि प्राणीमित्र घटनास्थळी दाखल झाले. घराच्या एका कोपऱ्यात नर जातीचे पूर्ण वाढ झालेले ऊद मांजर शांतपणे बसलेलं दिसून आलं. अचानक समोर आलेल्या या वन्य प्राण्यामुळे घरातील सदस्य व परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून वनपाल अनिल वाजे, वनरक्षक दत्तात्रय शिंदे, प्राणीमित्र सुशीलकुमार गायकवाड आणि धीरज गायकवाड यांनी तातडीने रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. अत्यंत कौशल्याने आणि प्राण्याला कोणतीही इजा न पोहोचवता अवघ्या 30 मिनिटात या उद मांजराला पकडण्यात पथकाला यश आलं. यामुळे घरातील सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. रेस्क्यू ऑपरेशननंतर प्राणीमित्रांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. ऊद मांजराविषयी समाजात असलेले विविध गैरसमज आणि भीती दूर करून या वन्यजीवाचे निसर्गातील महत्त्व पटवून दिले. पकडलेले ऊद मांजर पूर्णपणे तंदुरुस्त असल्याने त्या सुरक्षितपणे जवळच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले. या मोहिमेत रेस्क्यू टीमचे संतोष कदम, नामदेव शिंदे, पांडुरंग आणि प्राणीमित्र अक्षय डांगे यांनी मोलाचे सहकार्य केलं. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वन विभागाच्या या तत्परतेबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.